चिमण्यागोष्टी, होळी आणि धुलिवंदन. नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतातील एक रंगाचा उत्सवाचा आणि प्रेमाचा सण होळी याबद्दल जाणून घेणार आहोत. होळी हा सण वसंत ऋतूत फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. चला तर मग या रंगोत्सवामागील कथा, परंपरा आणि उत्सव साजरा करण्याच्या पद्धतींबद्दल जाणून घेऊया. मुलांनो, तुम्हाला माहित आहे का, होळी सणामागे एक प्राचीन कथा दडली आहे. एकदा हिरण्यकश्यपू नावाचा एक अत्यंत गर्विष्ठ राजा होता. त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परमभक्त होता. पण त्याच्या भक्तीमुळे हिरण्यकश्यपू खूप चिडला आणि त्याने आपल्या बहिणी होलिकाला प्रल्हादाला जाळून टाकण्याचा आदेश दिला. पण देवाच्या कृपेने प्रल्हाद वाचला आणि होलिका अग्नीमध्ये जळून भस्म झाली. याच विजयाचे प्रतीक म्हणजे होलिका दहन. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरा केला जातो. या दिवशी आपण एकमेकांना गुलाल आणि रंग लावतो, नाचतो, गातो आणि बुरा न मानो होली है म्हणत आनंद साजरा करतो. मुलांनो, होळी खेळताना काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. नैसर्गिक आणि सुरक्षित रंग वापरा. डोळ्यांची आणि त्वचेची काळजी घ्या. कोणालाही जबरदस्तीने रंग लावू नका. आनंद आणि सुरक्षिततेने हा सण साजरा करा. मुलांनो, होळी हा प्रेम, माफ करण्याचा आणि एकत्र येण्याचा सण आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चिमण्या गोष्टी चॅनलला सबस्क्राईब करा. होळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.